सकाळ सगळ्यांना. तर आमची कामं चालूच आहेत बघा. उगवल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कामच काम आहे ते.
मग तेवढं तरी नको का?
सुट्टी नाही बघा.
हम्म.
मॅनेजर लय डेंजर आहे आमचा.
हा, हाय हाय.
पप्पांनी नावच दिलंय स्वातीताईला आमच्या मॅनेजर.
हो.
आदान आला असेल.
हा.
इथून पुस्तक आदान हटला असेल मग. हा, हटायचंच होतं, घालाय तुम्हालाच बोलवायचं होतं आते बाई. हाय का बघा, घरातली कामं करत करत करते, त्याचं नाही काय. तरी सासू माझी म्हणते की धुळपस तर घालून आले असते ना, असं म्हणतात ते. असं कुठं असतं का बाई? काय
हात बघा कसा झालाय, चिक फोडून नका, कसा पांढरा शिपट झालाय.
लय अवघड आहे परिस्थिती. 4 महिने ऊन ताण बघायचं नाही बाई. होय.
हाट बाय.
आता हटावच लागन आणि काय.
पाणी काढा त्यातलं थोडं.
काढायला लागन ना थोडं.
लय खाली ते असं पाणी गरम काढावं लागतं, कारण जास्त बोलायचं नाही. तरी पाणी काढायला लागले, ठेवलेलं पाणी काढायला लागले, पुन्हा कमी पडेल म्हणून लागतं का ते चिकायला. बस बस, तेवढं राहू दे आता. पोळलं का, भाजलं का?
ओके.
खूप बघ.
तर असं हटावं लागतंय बघा कडक पाण्यात टाकून. सुट्टीच नाही, हटा. ओके, करतो. तर असं बसावं लागतंय बघा, <laughs> वाट बघत चिक्कावाचीच ते ना. सगळं जाम होते बाबा धुराने. डोळे कसे झालेत ना,
दूर लागतो तिला.
लय धूर लागतो. असं हटावं लागतं चिक. कसं आहे मग दणका, कशा आमच्या स्वातीताई हटतात बघा, सुट्टीच नाही. हटा. चिक हो, कसली वाफ धरली, पोळल बघ वाफ.
तर चाललंय टेरेस धुवायचं.
उभा करायची होती म्हणून तिकडचं धुवून घेतलं. कशी धुळ बसली बघा. तरी दिवसा टेरेस धुतोय आम्ही. झाले काढून असं मस्तपैकी. धोतर पण अंथरून झाले, ते ओलंच अंथरायला लागतं. सकाळचा सूर्य बघायचा का, दिसतोय का नाही काय माहिती. हो का, असा माथ्यावर आलाय पार. किती वाजले असतील? कमीत कमी 8:30 8:45 झाले असतील. ऊन नाही आज म्हणून काय वाटत नाही एवढं.
स्वातीताईचं काहीतरी. व्हिडिओ कसे वाटते सांगा. चाललंय धने भाजायचं असं मस्तपैकी. अशा मिरच्या आहेत हा. ह्या किती मिरच्या आहेत स्वातीताई?
5 किलो.
अजून 2 किलो घरात आहेत मसाला.
मागची
2-2 किलोचा ना, 2-2 किलोचा असा भाजायचा मसाला. तिळ भाजायचं चालू आहे. तिळ भाजायचं. बाय हो, जाळ घाला जाळ बाय हो.